नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. सगळे मस्त रहा, स्वस्थ रहा, आनंदी रहा, गीता वाचत रहा, गीता शिकत रहा. तर आपण श्रीमद्भगवद्गीता आपल्या चॅनलवर शिकत आहोत. मी पण तुमच्याबरोबर शिकण्याचाच प्रयत्न करत आहे. मला पण काही जास्त येत नाही, पण दुसऱ्यांना शिकवता शिकवता, दुसऱ्यांना सांगता सांगता आपला पाठ पक्का होतो असं म्हणतात, म्हणून आपण हे सुरू केलेलं आहे. आणि आपल्या चॅनलवर श्रीमद्भगवद्गीतेचे दोन अध्याय आपण संपवलेले आहेत आणि तिसऱ्या अध्यायाकडे आपण वळलेलो आहे. तर आपण गीता का शिकतो आहोत आणि गीता का शिकायची हे तर आपण कारणं प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतच आहोत, लाईव्हमध्ये बघतो, व्हिडिओमध्ये बघतो. तर आज आपण श्रीमद्भगवद्गीतेचा तिसरा अध्याय एकवीस आणि बावीस हे दोन श्लोक आपण घेणार आहोत. तिसऱ्या अध्यायामध्ये एकवीस आणि बावीस हे दोन श्लोक आपण तिसऱ्या अध्यायातले घेणार आहोत. आपण याच्या अगोदर एकोणावीस आणि वीस एका व्हिडिओमध्ये घेतले, म्हणजे आपण दोन दोन श्लोकांचा एक व्हिडिओ घेत आहोत, कारण व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये आणि जास्त कमी त्याची पण हे असू नये, म्हणून आपण आठ ते नऊ मिनिटाचा, नऊ दहा आठ नऊ मिनिटाचा असं व्हिडिओ आपण करत आहोत. म्हणून आपण दोनच श्लोकाचे व्हिडिओ घेतो. तर आज आपण एकवीस आणि बावीस हे दोन श्लोक आपण तिसऱ्या अध्यायातले घेणार आहोत. तर सुरू करूया. पुस्तक समोर ठेवा, बोट वळीवर ठेवा, कान व्हिडिओकडे ठेवा आणि वाचायला आपण शिकायला सुरुवात करूया. घेऊया आपण तिसऱ्या अध्यायाचा एकविसावा श्लोक. यद्यदाचरति यद्यदाचरति श्रेष्ठस यद्यदाचरति श्रेष्ठस यद्यदाचरति श्रेष्ठस तत्तदेवेतरो जनः तत्तदेवेतरो जनः यद्यदाचरति श्रेष्ठस तत्तदेवेतरो जनः यद्यदाचरति श्रेष्ठस तत्तदेवेतरो जनः यद्यदाचरति श्रेष्ठस तत्तदेवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते स यत्प्रमाणं कुरुते स यत्प्रमाणं कुरुते लोकस तदनु वर्तते स यत्प्रमाणं कुरुते लोकस तदनु वर्तते स यत्प्रमाणं कुरुते लोकस तदनु वर्तते. आवाज येतोय की नाही ते पण कमेंट करून सांगा प्लीज. यद्यदाचरति श्रेष्ठस तत्तदेवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनु वर्तते. एकविसावा श्लोक आपण घेतला. आता आपण बावीसावा श्लोक घेऊ.
न मे पार्थास्ति न मे पार्थास्ति कर्तव्यम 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 त्रिषु लोकेषु किंचन त्रिषु लोकेषु किंचन त्रिषु लोकेषु किंचन न मे पार्थास्ति कर्तव्यम त्रिषु लोकेषु किंचन न मे पार्थास्ति कर्तव्यम त्रिषु लोकेषु किंचन. नानवाप्तमवाप्तव्यम, त्याच्या खालची ओळ, बावीसाव्या श्लोकाची खालची ओळ. नानवाप्तमवाप्तव्यम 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 वर्त एव च कर्मणि वर्त एव च कर्मणि वर्त एव च कर्मणि. नानवाप्तमवाप्तव्यम वर्त एव च कर्मणि नानवाप्तमवाप्तव्यम वर्त एव च कर्मणि. आपण दोन श्लोक कंप्लीट केले. तर थोडासा अर्थ बघूया आपण त्याचा, पण अर्थ जर बघितला तर आपल्याला ते वाचायला आणखी मज्जा येते, कारण आपल्याला एकतर संस्कृत भाषा कळत नाही, वाचताही येत नाही. त्याच्यामुळं आपण थोडासा अर्थ जर बघितला त्याचा, तर अर्थ बघितल्यावर आपल्याला त्या अर्थानुसार आपल्याला ते शब्द फुटत चालतात आपले तोंडामध्ये. त्याच्यामुळं आपण थोडा थोडा अर्थ पण बघत आहोत. आपल्याला अर्थ काही जास्त त्याचा समज समजतही नाही आणि सांगताही येत नाही, पण जसं आम्हाला सांगण्याचा प्रय सांगता येईल तसं मी सांगण्याचा प्रयत्न करते. तर आपण एकवीस आणि बावीस हे दोन श्लोक घेतले. तर आज तिसऱ्या अध्यायाचे, तिसऱ्या अध्यायाचं नाव आहे कर्मयोग. दुस पहिला अध्याय अर्जुन विषाद योग, दुसरा अध्याय सांख्ययोग. म्हणजे प्रत्येक अध्यायामध्ये एक एक योग समजावला आहे भगवंतांनी अर्जुनाला. तर ते तसं तसं पुढं पुढं आपल्याला माहिती होतच चालेल. आजचा अध्यायाचं आपलं नाव आहे कर्मयोग. मग कर्मयोग म्हणजे काय, तर आपण जे जेही कर्म करतो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात जे जे कर्म करतात ते ते कर्म तुम्ही भगवंताला स्मरून करा, भगवंताच्या चरणी वाहा. आपण केलेलं कर्म, आपण काय म्हणतो, साधं जरी आपण आता आपल्या ताई ताई लोकं समजा घरामध्ये आपण स्वयंपाक जर केला, मी हे केलं, मी ते केलं, मी हे केलं, म्हणजे मी पण आपल्या अंगात असतो. तर तो आपल्यातला मी जर काढून टाकला तर आपल्याला बरोबर ते कर्म जे केलेलं आहे ते भगवंताचं चरणी अर्पण करता येतं. म्हणून आपल्यातला मीपणा पण त्यातून काढून टाकायचा आहे. आणि कर्म हे कोणालाच चुकत नाही, कर्म देवाधिकालाही चुकलं नाही. कर्म आपण मानव प्राणीला जात समजा आपण मानव प्राणी आहोत तर मानव प्राण्यालासुद्धा चुकणार नाही आहे. त्याच्यामुळं कर्म करणं हे गरजेचं आहे. साधी आपण झोप जरी घेत असलो तरी ते पण आपलं एक इंद्रियाचं कर्म झालं. साधं आपण बसलेलो जरी असलो तरी ते पण एक कर्म झालं. पण ते कर्म झालं तर ते आपल्या शरीरासाठी झालं, पण आपल्या जीवन विकासासाठीचं जे कर्म आहे ते कर्म भगवान श्रीकृष्णांनी ह्या अध्यायात समजावलं. कारण आपला जीवन विकास कशात आहे? आता हे शरीराचं कर्म केल्याशिवाय तर शरीर नाहीच ना. शरीराला प्रत्येक गोष्टीची गरज असते, झोपेची गरज असते, जेवणाची गरज असते, हातापायांना प काम करण्याची गरज असते, पायांना पळण्याची गरज असते, कानाला ऐकण्याची गरज असते. शरीर म्हटल्यानंतर जेवढे शरीरातले इंद्रिय आहेत तेवढ्यांना सगळ्या कोणतं ना कोणतं कर्म हे लागलेलंच आहे. पण नुसतं हेच कर्म नाही, हे कर्म तर आपण करतोच, बाकी काही करो का नाही करो, पण हे कर्म आपलं चालूच असतं, लगे शेवटपर्यंत चालू असतं आपलं ते कर्म. पण आपल्याला कर्म कोणतं सांगितलं आहे तर कर्मयोग सांगितलं आहे भगवान श्रीकृष्णाने. कर्मयोग म्हणजे कसा की सत्कर्म आणि दुष्कर्म हे दोन कर्म, आणि त्याच्यामध्ये ज्या ज्या वेळी आपण सत्कर्म करण्याची आपल्याला बुद्धी होईल ती बुद्धी भगवंतच देतो. पण ज्या ज्या वेळी आपल्याला सत्कर्म करण्याची बुद्धी होईल आणि ज्या ज्या वेळी आपण ते सत्कर्म करू त्या त्यावेळेस आपण आपलं स्वतःचं नावमध्ये न घालता मी हे केलं मी ते केलं असं न म्हणता ते सरळ भगवंतांनी केलं आणि भगवंताच्या चरणीच ते अर्पण करायचं आहे. म्हणून अशा कामाला कर्मयोग म्हणतात, अशा कर्माला कर्मयोग म्हणतात. आणि दुष्कर्म, दुष्कर्म तर आपल्याला माहितीच आहे. दुष्कर्म हे कोणी सांगावं लागत नाही आणि कोणी कर म्हणावं लागत नाही. तर दुष्कर्म हे आपोआप करत चालतो माणूस, कारण बुद्धीवर जर जळमट चढलेलं असलं तर तो माणूस दुष्कर्मच करीत राहणार. पण हे बुद्धीवरचं जळमट सतत सतत झटकून या गीतेच्या माध्यमातून म्हणा किंवा आणखी काही वाचनाच्या माध्यमातून म्हणा, आणखी काही आध्यात्मिक पुस्तकांच्या माध्यमातून म्हणा, हे जळमट आपल्या बुद्धीवरचं काढल्या जातं आणि त्याच्यानंतर मग आपण कर्मयोग करायला लागतो. तर असा कर्मयोग भगवान श्रीकृष्णाने सांगितला की हे कर्तव्य हे न मे पार्थास्ति कर्तव्यम. आपण जो श्लोक म्हटला ना आता एकविसावा बावीसावा, न मे पार्थास्ति कर्तव्यम त्रिषु लोकेषु किंचन. हे पार्था, भगवंताला सुद्धा कर्मयोग चुकला नाही, देवाला सुद्धा कर्मयोग चुकला नाही, तर लोकांना कसा चुकेल? मग ते कर्म जे जो काही कर्मयोग आहे तो करावाच लागेल. मग कर्मयोग कोणता? तर जे सत्कर्म आपल्याला करायचे, जे सत्कर्म आपण करतो, जे कर्म आपण करतो ते भगवंताला अर्पण करायचं सरळ सरळ. आपण म्हणायचं नाही मी हे मी केलं आणि ते मी केलं, कारण ते मी जर आडवा आला तर तो भगवंत कधीच समजत नाही माणसाला. मी जर आडवा आला तर.
त्याच्यामुळं आपल्याला भगवंत समजण्यासाठी आपण गीता शिकत आहोत आणि त्याच्यामुळं आपण ती गीता हातात घेतलेली आहे आणि आपण समजावण्याचा आणि समजण्याचा प्रयत्न करत आहोत. तर कर्मयोग असा हा भगवान श्रीकृष्णांनी ह्या अध्यायामध्ये सांगितलेला आहे. ज्याला जसं मला मोडकं तोडकं समजलं तसं मी आपल्याला सांगत आहे. तर कृपया व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, सबस्क्राईब तर जरूर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला आपल्याला पैसे लागत नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या काही थोडाफार आपण एक सरप्राईज म्हणून सा समजूया, सरप्राईज घेऊन येऊयात आणि त्याच्यामध्ये आपल्याला ते सरप्राईज पाहायला मिळेल. त्याच्यासाठी आजचा पण व्हिडिओ बघा आणि आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर पुढचा व्हिडिओ पण बघायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण रील्स वगैरे बघण्यात आपण खूप वेळ टाईमपास वाया घालवला, आयुष्याचे खूप वेळ वाया वाया घालवला. आणि आता जर आपल्याजवळ वेळ आहे तर तो सत्मार्गी, सत्कामाच्या मार्गी लावलेला, सत्मार्गी लावलेला, सत्कर्माच्या मार्गी लावलेला काहीच वाईट नाही. आणि तो जर वेळ आपला सत्कर्मी लागला तर आपल्यासारखे भाग्यवान आपणच असोत. म्हणून आपण सत्कर्म करायला लागूया, कर्मयोग समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आणि एवढे बोलून मी इथेच थांबते, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.